या ठिकाणी या ठिकाणी आमचे अशोकदादा निकाळजे आहेत, प्रशांत शिंदे आहेत. एक एक दोन दोन मुखडे न गाता एक अंतरा एक मुखडा गायचा आशीर्वाद आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मी भीमक्रांती युवक संघटना तालुका महाबळेश्वर शाखा मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष आयुष्यमान रवींद्र जाधव साहेब यांचा या ठिकाणी स्वागत करत आहे, तरी कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. त्याचप्रमाणे सचिव शरद कदम साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे शरद कदम, किरण कदम यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. किरण कदम साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
भरपूर कलावंत गाऊन गेले, अजून सुद्धा राहिलेले, कारण आता इथंच बारा वाजायला लागले. शिंदे कुटुंबाकडून माझे गुरु महागायक आनंद शिंदे, माझे वडील सुरेशजी शिंदे यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून मी आपल्या पुढे गीताला सुरुवात करत आहे.
आदरणीय मारुती पवार बाबा यांचं सुद्धा स्वागत शिंदे परिवाराच्या वतीने होत आहे. सर्वांनी स्वागत करायचं.
हॅलो.
झालेलं आहे की त्याला शंभर रुपयाचं मतदान आलेलं. धन्यवाद.
कृपया या ठिकाणी प्रथम वाढदिवस सोहळा रित्विक रविंद्र गमरे याचा या ठिकाणी होत असताना आमच्या गमरे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. नगरसेवक, समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत महाबळेश्वर तालुका शाखा मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष, सचिव, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, भीमक्रांती युवक संघटना तालुका महाबळेश्वर शाखा मुंबई सन्माननीय अध्यक्ष, सचिव, त्यांची पूर्ण कार्यकारिणी, त्याचप्रमाणे भीमक्रांती विकास मंडळ जुना चिंचपाडा ऐरोली मंडळाचे अध्यक्ष, सचिव यांची संपूर्ण कार्यकारिणी आणि ज्या क्षेत्रामध्ये मी गेली दहा ते पंधरा वर्ष काम करतोय, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्व कलावंत, गायिका, गायक, कविवर्य, जर कोणाचा चुकून मान सन्मान राहिला असेल तर मी शाब्दिक प्रेमातून, ऋणातून त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी माझ्या शब्दाला, माझ्या विनंतीला स्नेह दाखवला, माझ्या परिवारामध्ये आपण सहभागी झालात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करून या ठिकाणी आपणा सर्वांना चांगली सेवा देणारे आणि भारतभर प्रचार प्रसार करणारे युट्यूबर विश्वाजी गायकवाड साहेब यांचा या ठिकाणी माझ्या परिवाराच्या वतीनं स्वागत करत आहे. कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. विश्वाजी गायकवाड. त्याचप्रमाणे फोटोग्राफर शुभम यांचा देखील या ठिकाणी स्वागत करत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. फोटोग्राफर शुभम. विश्वास गायकवाड साहेब, आपण या ठिकाणी आलात, आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आपला मी आभारी आहे. त्याचप्रमाणे मला चांगली सेवा दिली आमचे परमस्नेही मित्र उदयजी नायर सर, डॉली कॅटरस यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. कृपया आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. उदयजी नायर सर, उदयजी नायर सर.
शुभमजी आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय, कृपया आपण समोर यायचं. त्याचप्रमाणे मला सर्व्हिस देणारे आमचे बाळाभाऊ त्यांचे परमस्नेही सुपर अशी साऊंड सर्व्हिस माझ्या एका शब्दावर घाटकोपरवरून या ठिकाणी त्यांनी आणलेले, ते नसते तर आजचा कार्यक्रम होणं शक्य नव्हतं, कारण कलाकारांना गायकांना साऊंड सिस्टीम अति महत्त्वाची असते, जशी आम्ही यूज करतो त्याच प्रकारे आज त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केली. त्यांचं बाळाभाऊ अँड साऊंड सर्व्हिस घाटकोपर भटवाडी या ठिकाणी आलेत आणि मला साऊंड सर्व्हिस प्रोव्हाइड केली, त्याबद्दल त्यांचं स्वागत करतोय. कृपया त्यांनी स्वीकार करायचा आहे.
ए कसा रे?
साऊंडवाल्यांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या प्लीज. त्याचप्रमाणे फोटोग्राफर शुभम सर यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे माझ्या शब्दाला या ठिकाणी मान देणारे आणि माझ्या एका शब्दावर या ठिकाणी उपस्थित राहणारे माझे म्युझिशियन आणि महाराष्ट्राचे सर्व कलाकार, ढोलकवादक सुहासजी कांबळे, तबलावादक विजयजी डंबाळे, ढोलकवादक आदर्श साळुंके, पॅडवादक स्वप्नील गुरव, बँजोवादक शंकर मामा बनसोडे आणि हार्मोनियम वादक बालाजी कांबळे साहेब हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. कृपया प्रत्येकी त्यांचं स्वागत करायचं आहे, त्यांनी या ठिकाणी यायचं आहे, आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. हा सुद्धा या ठिकाणी आला होता पण काही प्रोग्राम्स त्याला बाहेर जायचं आहे, तो सुद्धा निघून गेलेला आहे. विजय डंबाळे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध तबलावादक, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुहासजी कांबळे आणि डेकोरेटर ज्यांनी मला चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य केलं, चेअर्स, सोफे, कार्पेट आणि सर्व डेकोरेटर ज्यांनी मला प्रोव्हाइड केलं ते माझे मित्र रविभाई यादव यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. स्वप्नीलजी गुरव पॅडवादक, रवि यादव, यादव का कोई है क्या?
Raviji Yadav, super decorator service, Airoli, Navi Mumbai आहेत का? अरे कोई है क्या यादव के? शंकरजी बनसोडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. कोण आहे का?
फोडू नका.
त्याला तर खुर्ची खुर्चीवाल्याला बोला, खुर्चीवाल्याला. आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून आजचा हा या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक संगमजी कासारे साहेब यांनी मला सुरुवातीपासून आतापर्यंत चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल माझ्या गमरे परिवारच्या वाराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय. कृपया त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे.
मग ते लास्टला करायला पाहिजे ना, अगोदर केलं पाहिजे.
लास्टलाच आता आपल्या परिवारातील परिवारातील आहेत ते, बाहेरचे नाही आहेत. एकदा जोरात टाळ्या होत होत्या संगमजी कासारे, चांगल्या प्रकारे यांनी त्यांनी मला सहकार्य केलं.
ए मध्ये मध्ये
फोटो
ये इकडे, इकडे फोटोला ये, माझ्या बाजूला ये. अरे इथं उभा राहा.
याला पण गायक बनवा बरं.
म्हणजे माझा शिष्य होता
बालाजी कांबळे साहेब,
बालाजी ये, तुला अनाउन्समेंट केलं होतं.
आणि हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि आपलं स्वागत स्वीकारलं त्याबद्दल मी आपला सर्वांचा ऋणी आहे. आणि हा कार्यक्रम वाढदिवसाच्या ठिकाणी संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.